सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria यांच्या वतीने बेरिया एज्युकेशनल हॉल सोलापूर येथे भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की आपल्या देशाचे संविधान धोक्यात असून ही लढाई कुठल्या व्यक्ती विरोधात नसून संविधान वाचवण्याकरिता आहे. म्हणून सगळ्यांनी प्रणिती शिंदे यांना भरभरून आपल्या मतांच्या रूपाने आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट पार्टी असून आपल्या देशातील तरुण पिढी नष्ट करण्याचे काम केले असल्याचे सांगितले. माजी महापौर नलिनी चंदेले यांनी भारतीय जनता पार्टीतील अनेक नेते हे मोठमोठ्या घोषणांचा पाऊस पाडत असून सोलापूर शहरात सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने राहतात आणि सोलापूर शहराचे आदर्श संपूर्ण देशात घेतला जातो. अशा परिस्थितीत बाहेरच्या लोकांनी येऊन विनाकारण सोलापूरचे वातावरण बिघडू नाही असे सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच्या महिला आघाडी प्रमुख सौ अस्मिता गायकवाड यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व महिलांना आवाहन केले असून भारतीय जनता पार्टीला निवडून दिल्यास ही आपली शेवटची निवडणूक असेल असे सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शहर कार्याध्यक्ष तथा माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी भारतीय जनता पार्टी हा जातीवादी पक्ष असून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून सोलापूरची शांतता भंग करण्याचे काम करत असल्याचे आरोप केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ॲडव्होकेट UN Beria यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष तौफिक शेख, समाजवादी पार्टीचे अबू तालिब डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी शहराध्यक्ष सुनीता रोटे, माजी महापौर मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश महिला आघाडी उपाध्यक्ष तथा माजी महापौर नलिनी चंदेले, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी नगरसेविका रेखाताई सपाटे, संजीवनी कुलकर्णी, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावीद शिकलगार, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वारिस कुडले, OBC सेलचे शहराध्यक्ष बीरप्पा बंडगर, शहराध्यक्ष मोहम्मद इंडीकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, शहर युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन संचू, मारुती जंगम, राजू कुरेशी, अजमल शेख, महिला कार्याध्यक्ष मोनिका सरकार, वंदना भिसे, मनीषा माने, जयश्री गवळी, विद्या हक्के, शशिकला ढांगापुरे, राजश्री कोडमूर, वसीम खान, सूर्यकांत शेरखाने, VD Gaikwad, Baliram Edke, Shakti Katakdhond, Ramprasad Shaglolu सह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी इम्तियाज वळसंगकर, अल्ला बख्श मनियार, इस्बार पठाण, अख्तर नागोरे, निजाम शेख, जमीर शेख, सैपन पटेल, जाकीर मनियार, जावेद लुकडे, शरीफ इनामदार, मकबूल शेख, नागेश बत्तुल, नजीर शेख, कादर शेख, जावेद शेख, अज्जू कुमठे, समीर उस्ताद, प्राध्यापक राहुल बोळकोटे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इम्तियाज वळसंगकर यांनी केले तर आभार ॲडव्होकेट UN Beria यांनी मानले. Bureau report, Zam Zam news India.